मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात बैठक सुरू. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाचा आढावा. महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असावा यावर या बैठकीत चर्चा. सरकार आरक्षण देत नसल्यानं आम्ही मुंबईला येणार, आता गोळ्या घातल्या तरी माघार नाही, जरांगेंचा सरकारला इशारा. भाजप म्हणजे रणछोडदास, बाबरी पाडल्याची जबाबदारी बाळासाहेबांनी घेतली, भाजपवर राऊतांचा पुन्हा हल्लाबोल, तर आंबेडकर इंडियाला साथ देतील राऊतांना विश्वास. पुण्यातील जुन्नरमध्ये अमोल कोल्हेंच्या नेतृत्वामध्ये शेतकरी आक्रोश मोर्चा, शरद पवार आणि सुप्रिया सुळेही होणार सहभागी. अमरावतीमध्ये आज शरद पवार, नितीन गडकरी आणि फडणवीस एकाच व्यासपीठावर. भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुखांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त तिन्ही नेते येणार एकत्र. मागासवर्ग आयोग गोखले इन्स्टिट्यूटच्या सॉफ्टवेअरची चाचणी करणार. मागासवर्ग आयोगानं अंतिम निकष केले निश्चित, महिनाभरात काम पूर्ण होण्याची अपेक्षा. अयोध्येतील राम मंदिराची पहिली झलक समोर. बावीस जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते मुख्य प्राणप्रतिष्ठापनेचा सोहळा होणार. काँग्रेसच्या भारत जोडोच्या दुसऱ्या टप्प्यातील नावात बदल, आता राहुल गांधी भारत न्याय यात्रा काढणार. चौदा जानेवारी ते वीस मार्च दरम्यान मणिपूर ते मुंबई निघणार यात्रा. लोकसभा निवडणुकीसाठी मोदी शहा धक्कातंत्र वापरण्याची चर्चा. दोनदा निवडून गेलेल्यांना भाजपकडून तिसऱ्यांदा उमेदवारी नाही, लवकरच उमेदवारांच्या नावाचीही करणार घोषणा.